जानकी
परोपकाराय वहन्ति नद्या.
सहाय करे जब जानकी नाथ
आपल्या भारतामध्ये असणारी नद्यांची जी व्यवस्था आहे, रिव्हर सिस्टीम्स, ही अतिशय महत्त्वाची असणारी एक नॅचरल रिसोर्स म्हणजे एक नैसर्गिक संसाधन आहे.
करे नर तेरो जानकी
देशभरामध्ये असणाऱ्या अनेक मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या आपल्या देशामध्ये उत्तम असा पाण्याचा रिसोर्स तयार करतात आणि त्याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा बायोम देखील तयार करतात, एक महत्त्वाची हॅबिटट ते तयार करतात.
जानकीनाथ सहाय.
जीवशास्त्रामध्ये सोळा वेगवेगळ्या प्रकारच्या बायोम्सची संकल्पना आहे. मग त्याच्यामध्ये ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट येतात, त्याच्यामध्ये टुंड्रासारखे प्रदेश येतात, ओशनसारखे बायोम म्हणजे समुद्रासारखे, आणि नद्या, सरोवर हा सुद्धा एक प्रकारचा बायोम मानला गेला आहे. आधुनिक जीवशास्त्रामध्ये सराउंडिंग किंवा एन्व्हायरमेंट ही संकल्पना आणखी जास्त रिफाईन होत गेली. म्हणजे काय, तर आधुनिक जीवशास्त्रामध्ये आपल्याला इकोसिस्टीम किंवा Ecology मध्ये जेव्हा आपण सराउंडिंग डिफाईन करतोय, म्हणजे आपण जेव्हा परिसर डिफाईन करतोय, तेव्हा ते सराउंडिंग हे केवळ तो परिसर किंवा तो जिओग्राफिकल जिओग्राफिकल रिजन या अर्थाने मर्यादित नाही आहे, तर तिथं अनेक फॅक्टर्सचा अभ्यास होतो. म्हणजे समजा एखादा सजीव राहतोय, तर तो समुद्र सपाटीपासून किती उंचीवर राहतोय, त्याच्या अल्टिट्यूड्स आणि लॅटिट्यूड्स काय काय आहेत, म्हणजे त्याचे अक्षांश आणि रेखांश काय काय आहेत, तो ज्या सिच्युएशन्समध्ये आहे त्या सिच्युएशन्समध्ये असणारं प्रेसिपिटेशनचं म्हणजे हवेतील आर्द्रतेचं प्रमाण किती आहे, ह्युमिडिटी किती आहे, म्हणजे पाऊस किती पडतो त्या परिसरामध्ये, ह्या सगळ्या गोष्टींचा सर्वंकष विचार करून <clears throat> त्या एका विशिष्ट प्रकारच्या सजीवांच्या समूहाला, ज्याला आपण कम्युनिटी म्हणतो, म्हणजे काय, तर एकाच प्रजातीचा एखाद्या विशिष्ट भागामध्ये राहणारा समूह, त्याला आपण पॉप्युलेशन म्हणतो. आणि जे इंटरॅक्टिंग पॉप्युलेशन्स असतात त्यांच्यापासून तयार होते ती कम्युनिटी. आता ही जी कम्युनिटी आहे, या कम्युनिटीज ज्या क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये राहतात, म्हणजे तिथलं तापमान असेल किंवा तिथं असणारी आर्द्रता असेल, तिथं असणाऱ्या इतर घटक असतील वातावरणाचे, तर या सगळ्यांच्या संदर्भात त्या सजीवाचा केलेला, त्या या सगळ्यांना गृहीत धरून आपण जेव्हा या कम्युनिटीज डिफाईन करतो जीवशास्त्रामध्ये, तेव्हा त्याला बायोम म्हणतात. आणि रिव्हर्स हा सुद्धा एक विशिष्ट प्रकारचा बायोम आहे. आता या ज्या इकोसिस्टम्स आहेत याच्यामध्ये रिव्हर्स आणि लेक यांना दोन भागांमध्ये Ecology मध्ये विभागतात. एक आहे ज्याला Lotic ecosystem म्हणतात आणि दुसरा आहे त्याला लेंटिक इकोसिस्टम म्हणतात. लोटिक म्हणजे प्रवाही पाणी जे असतं, वाहणारं पाणी, त्याला Lotic ecosystem म्हणतात. आणि जे पाणी स्थिर आहे एखाद्या लेकमध्ये, एखाद्या सरोवरामध्ये, एखाद्या ताल एखाद्या तलावामध्ये, तर हे जे स्थिर असणारं पाणी आहे त्याला लेंटिक इकोसिस्टम म्हणतात. तर हा देखील एक फ्रेश वॉटर इकोसिस्टमचा एक प्रकार आहे आणि नदी त्यापैकी लोटिक इकोसिस्टममध्ये येते, ती वाहत राहते. नद्यांचं हे वाहतं पाणी, त्याच्या तीरावरचा संपूर्ण गाळ, तिथं असलेला संपूर्ण तिथं असलेली जी काही वेस्ट असेल त्या सगळ्याला ते घेऊन जातात आणि ते परिसर तो परिसर या नद्या स्वच्छ करत पुढे घेऊन जातात. तिथला पूर्ण असलेला जो तिथं असलेली वेस्ट आहे ती या नद्या पुढे घेऊन जातात. म्हणून भारतामध्ये नद्यांना एका विशिष्ट आदराने बघितलं जातं. त्यांना <clears throat> नर्मदामाई किंवा गंगामाई अशा प्रकारचे शब्द वापरले जातात. त्याचं कारण काय, तर या नद्या <clears throat> ही सगळी वेस्ट तर घेऊन जातातच आणि त्यांच्या अवतीभोवतीचा परिसर हा सुपीक करत जातात. एवढंच नाही तर आपल्याकडे माणसाची किंवा सजीवांची संकल्पना ही पण नद्यांसोबत केलेली आहे. म्हणजे काय, तर आपण नद्यांसारखे आहोत. साधारणपणे जेव्हा आपण जन्माला येण्यापूर्वी नऊ महिने या काळात होतो तेव्हा आपण एक नुसती साधी एक पेशी होतो, एक सेल होतो. आता या सेल्स नंतर डिव्हाइड होत त्यांना हळूहळू हात पाय डोळे असे आकार येत गेले आणि त्यांच्यापासून आपलं शरीर तयार होत गेलं. पण हे शरीरसुद्धा कायम बदलत जातं, ते आहे तसंच नाही आहे. It goes on changing.
मग शरीरामध्ये होणारा हा जो बदल आहे हा तीन टप्प्यांमध्ये भारतीय संस्कृतीमध्ये मांडला जातो. उत्पत्ती, स्थिती आणि लय. म्हणजे अगदी बालपण, तारुण्य आणि वार्धक्य या टप्प्याने हा प्रवास घडून येतो. आणि या दरम्यान आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या अब्जावधी पेशी ह्या नव्याने तयार होतात. या त्यांच्या प्रकारानुसार दोनशे वीस वेगवेगळ्या प्रकारांच्या अनुसार त्या कदाचित तीन चार दिवस जगतील. काही पेशी आहेत त्या कदाचित काही एखादा महिनाभर जगतील किंवा काही आहेत त्या दोन तीन महिन्यांपर्यंत जगतील. जसं आपण रेड ब्लड सेलचं एक्झाम्पल घेतो तर ती नव्वद ते एकशे वीस दिवस त्याचा लाईफ स्पॅन आहे. तर या प्रत्येक पेशींचे लाईफ स्पॅन वेगवेगळे आणि या सेल्स मग नंतर रिप्लेस होत जातात. त्याच्यामुळं आपलं शरीर जे आहे ते जुनं उरत नाही, ते नवं नवं होत जातं, ते नवेपणाचा साज घेत जातं. पण त्यात असलेले, त्यांच्यापासून तयार होणारे आपण म्हणजे शरीर रूपाने, देहरूपाने असणारे आपण, ते मात्र एकच असतो. ती एंटिटी तीच असते, आपली ओळख तीच असते. फक्त बदलतं काय, तर शरीरात असलेल्या सर्व संरचना ह्या बदलत जातात, पण आपण तेच राहतो. नद्यासुद्धा अशाच आहेत. नद्या वाहत जातात आणि त्या वाहताना पाणी हे तेच नसतं, पाणी वाहून जातं, परत नवीन पाणी येतं. परंतु जरी जुनं पाणी हे नव्या पाण्याने रिप्लेस होत असलं तरी नदी तीच असते, तिची ओळख तीच असते. तर या नद्या आपल्याकडच्या इकोसिस्टम्समध्ये महत्त्वाचा भाग आहे, ज्याला आपण Lotic ecosystem म्हणतो. नद्यांना जीवशास्त्रामध्ये, Ecology मध्ये Lotic ecosystem म्हणून क्लासिफाय करण्यात आलं आहे. आता दुसरी गंमत याच्यातली काय, तर आपल्या Latur ची मांजरा नदी, इंग्रजी भाषेमध्ये, इंग्लिशमध्ये नद्यांसाठी दोन शब्द वापरतात. एक तर त्याला ट्रायब्युटरी म्हणतात किंवा त्याला डिस्ट्रीब्युटरी म्हणतात. म्हणजे काय, तर एखाद्या मोठ्या नदीची नंतर तयार झालेली उपनदी असेल तर तिला तिची डिस्ट्रीब्युटरी म्हणतात, किंवा एखाद्या लहान नदीचा दोन नद्यांचे प्रवाह एकत्र आले तर त्यांना ट्रायब्युटरीज म्हणतात. तर आता हे जे प्रवाह एखाद्या ठिकाणी येतात आणि त्यांच्यापासून नदी तयार होते. नदी ही एक जिवंत अशा प्रकारची इकोसिस्टीम आहे. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अल्गल फॉर्म्स, त्याच्यामध्ये असलेले अनेक वेगवेगळे फिशेस, अनेक ॲक्वॅटिक फॉर्म्स, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सजीवांची संपत्ती त्या पूर्ण नदीच्या आत आहे. आता आपला जो मांजरा परिसर आहे, तर त्या परिसराचं, त्या नदीचं नाव मांजरा का असावं याच्यावर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांची मांडणी झाली. Latur आत एक प्रकल्प घेतला गेला होता हाती <clears throat> आणि तो होता <clears throat> सु ग जोशी नावाच्या इतिहास इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या एका विद्वानाने Latur ची Latur च्या इतिहासाचा वेध घेतला. त्यांनी रत्नापूर महात्म्य नावाने एक छोटंसं पुस्तक प्रकाशित केलं आणि ते Latur च्या गॅझेटियरसाठी एक संदर्भ म्हणून, मुख्य संदर्भ म्हणून वापरलं गेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी मांजरा नदीची ओरिजिन ही काय असावी, त्याच्या नावाचं ओरिजिन काय असावं, तर त्यांनी त्याची जी व्युत्पत्ती केली, म्हणजे त्याचा जो सोर्स शोधला इटायमॉलॉजिकल, तर ते म्हणतात की वज्जला या पौराणिक नदीच्या नावापासून हा मांजरा हा शब्द नंतर अपभ्रंश होऊन तयार झाला असावा. परंतु माझं थोडंसं मत हे किंचित वेगळं आहे. मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका. मांजरी हा जो शब्द वापरतात मराठी भाषेमध्ये, तर तो या अर्थाने वापरतात की जेव्हा मंथन केलं जातं, जेव्हा दही घुसळून त्याच्यापासून लोणी बनवलं जातं, तेव्हा त्याच्यासाठी जी दोरी वापरतात त्याला मांजरी म्हणतात. एरवी ज्या गोणपाटाच्या सुतळ्या असतात, म्हणजे आपले पोते असतात धान्याचे, त्यांच्या ज्या सुतळ्या असतात त्या इंग्रजीमध्ये आपण त्याला बर्लॅप असं म्हणतो, ज्या केकताडापासून मिळतात आपल्याला, पण त्या रफ असतात थोड्याफार, म्हणजे आपल्या हातांना त्या त्या प्रकारची दोरी आहे ती बोचते जास्त. परंतु मंथनासाठी वापरल्या जाणाऱ्या ज्या मांजऱ्या आहेत त्या सॉफ्ट प्रकारच्या दोऱ्यापासून तयार झाल्या. अजून एक छानसा शब्द तुम्ही याच मांजरा नदीच्या किनाऱ्याशी निगडीत असलेला बघाल किंवा गोदावरीच्या उपन उपनद्यांसोबत निगडीत असलेला बघाल, तर तुम्हाला तो ऐकायला मिळेल तो शब्द कोणता, तर मांजर सुंभा नावाचं एक गाव आहे आपल्याकडे, बीडकडे जाताना ते लागतं. तर सुंभ या शब्दाचा अर्थ आहे पिळलेला दोर. आणि आपण म्हणतो ना, सुंभ जळाला तरी पीळ जात नाही किंवा <clears throat> रस्सी जल गई तो भी बल नहीं गया. तर हे जे पिळलेले दोर असतात यांना मराठीमध्ये सुंभ म्हणतात. आणि हे जे सुंभ आहेत ते ज्या किनाऱ्यावर वळले जात असत तो परिसर मांजर सुंभा हा कदाचित असावा, या मांजऱ्या शब्दापासून तो बनलेला असावा असं माझं पर्सनल मत आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे. <clears throat> थोडक्यात काय, तर जर तुम्ही थोड्या हिस्टॉरिकल अप्रोचने बघाल तर आपल्याकडे अनेक सूतगिरण्या होत्या.
आपल्याकडे अनेक अशा प्रकारचे सेंटर्स होते, जसं वडवणी नावाचं एक बीडच्या जवळ असलेलं ठिकाण आहे. तर तिथं तिथलं कापड प्रसिद्ध होतं वडवणीचं. तिथं तयार होणारं जे क्लॉथ आहे ते बऱ्यापैकी फॅब्रिक ते बऱ्यापैकी प्रसिद्ध होतं. तर हा एक छोटासा एक सेल्फ सस्टेन्ड असलेला एक टेक्स्टाईल झोन होता, एक छोटंसं क्लस्टर होतं पूर्वीच्या काळामध्ये. नंतर नंतर हे सगळे नामशेष होत गेले, इंडस्ट्रीज उडाल्या, तो स्वतंत्र विषय. परंतु हा कापसाचा पट्टा आणि इतर वेगवेगळ्या प्रकारच्या सुतळ्या किंवा दोर बनवण्यासाठी असलेला पट्टा म्हणून मांजरा नदीचा जो परिसर आहे, या नदीला नाव त्याच्यावरनं पडलेलं असावं की मांजरी या शब्दापासून त्या मांजरा या शब्दाची व्युत्पत्ती असावी. तसा तशी ही नदी ही तिचा फ्लो जास्त आहे आणि काही ठिकाणी आपल्याकडे त्याचे त्याच्यावर बॅरेजेस उभे करण्यात आलेत. तर ह्या बॅरेजेसमधून तिथं आवश्यक असलेलं पाणी हे इरिगेट केलं जातं आसपास, परंतु तरीसुद्धा ही एक बऱ्यापैकी उतार असलेली नदी आहे जी नंतर गोदावरीला जाऊन मिळते. तर नद्या ही एक इकोसिस्टीम आहे, ही एक ॲक्वॅटिक इकोसिस्टीम आहे आणि स्पेसिफिकली ती लेक्स अँड रिव्हर्स या एका बायोममध्ये येते, जे सोळा प्रकारच्या बायोम्सचा तो एक महत्त्वाचा भाग आहे. तर बायोम्समध्ये असणारी ही एक Lotic ecosystem म्हणजे अशा प्रकारचं ची ॲक्वॅटिक इकोसिस्टीम जिचं जिचं पाणी हे वाहत आहे, फ्लोईंग वॉटर आहे. तर आजसाठी इतकंच, परत उद्या पुन्हा भेटूयात. Thank you for listening me so kindly. Me Lakshmi Raman Oza, Samarth Biology Tutorials, Latur.